बातमी पुण्यात आहे. पुण्यातील एटीएस कारवाईतली आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, Zuber Hangargekar याच्याकडे कुख्यात दहशतवादी लादेनच्या भाषणाचे उर्दू भाषांतर सापडलेलं आहे. एटीएसनं अल कायदा दहशतवादी संघटनेच्या संपर्कात असल्याच्या संशयावरून पुण्यामधून जुबेरला अटक केलेली आहे. जुबेरकडे अल कायदा इन्स्पायर मासिकामधील ए के फॉर्टी सेव्हन रायफलनं गोळीबार करण्याची आणि बॉम्ब तयार करण्याच्या पद्धतीचे छायाचित्र व माहिती आढळून आली अशी आता माहिती दिली आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात, रेवती हिंगवे आपल्या सोबत आहेत. रेवती, आतापर्यंतच्या या संपूर्ण तपासामध्ये जुबेरकडे कोणकोणत्या गोष्टी आढळून आलेल्या आहेत आणि एकंदरीत काय नोंद आहे?
नक्कीच ऋतुजा, खरं तर नऊ ऑक्टोबरला पुण्यातील कोंढवा परिसरामध्ये एटीएसने म्हणजेच दहशतवादी विरोधी पथकाने तब्बल एकोणीस ठिकाणी छापेमारी केलेली होती आणि त्यामध्ये जवळपास अठ्ठावीस जे इलेक्ट्रॉनिक सगळे गॅजेट्स आहेत, मग ते लॅपटॉप असू दे किंवा मोबाईल फोन असू दे, ते जप्त केलेले होते आणि त्यासोबतच काही जणांना ताब्यात घेतलेलं होतं. पण आत्ताची अपडेट त्यामधली अशी आहे ऋतुजा की Zuber Hangargekar नावाचा एक जो व्यक्ती आहे त्याला एटीएस कडनंच म्हणजे दहशतवादी विरोधी पथकाकडनं अटक करण्यात आलेली आहे. आणि धक्कादायक बाब अशी समोर येते की जे दहशतवादी संघटना आहे अल कायदा त्याच्याशी तो संबंधित आहे. त्यासोबतच अशी माहिती आढळून आली की त्याच्याकडे जे काही मासिकं सापडल्या गेली त्याच्यामध्ये ए के फोर्टी सेवन जे अल कायदाचं जे मासिक आहे त्याच्यामध्ये A K forty seven rifle असू दे किंवा बॉम्ब बनवण्याच्या सगळ्या ते प्रक्रिया असू दे, त्याची सगळी माहिती त्याच्याकडे सापडून आलेली. त्यासोबतच जो दहशतवादी आहे लादेन त्याचा एका भाषणाचं उर्दू भाषांतर देखील त्याच्याकडे आढळून आलं. तर आता या सगळ्या बाबींवरती दहशतवादी विरोधी पथक असा तपास करत आहे की अजून किती लोकांचं ब्रेन वॉश त्यांनी तिथे केलेलं आहे, अजून कोण ह्याच्यासोबत होतं किंवा कोणाला हे जे उर्दू भाषांतर असलेलं भाषण त्यांनी ऐकवलेलं आहे किंवा हे जे त्याच्याकडे मासिकं आहेत ते त्यांनी कोणाला पुरवलेले आहेत. आणि त्याहून अधिक धक्कादायक म्हणजे ऋतुजा की तो पुण्यातील एका I T कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून कामाला होता. लाखोचा पगार तो दर महिना घेत होता आणि ते जे पैसे आहेत तो टेरर फंडिंगसाठी वापरण्याचा देखील संशय व्यक्त केला जातोय. तर एकंदरीतच किती जणांचं ब्रेन वॉश केला, टेरर फंडिंगला किती पैसे पुरवण्यात गेले, त्यासोबतच अजून किती जणांच्या तो संपर्कात आहे आणि किती ज किती जणांना ही माहिती किंवा ते मासिक हे पुरवलेलं आहे, या सगळ्याचा सखोल तपास सध्या सुरू आहे. आणि चार तारखेपर्यंत म्हणजे चार नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी देखील जुबेर हंगरगेकरला सुनावण्यात आलेली आहे. ऋतुजा.
बरोबर आहे, हा जुबेर, त्याची पार्श्वभूमी आणि त्याच्याशी निगडीत हे नेटवर्क नेमकं किती पसरलेलं आहे या अनुषंगानं सध्या तपास सुरू आहे आणि कोणकोणत्या बाबी समोर येतात हे पाहावं लागेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.